आनंद मेळावा, आनंद नगरीत शिकण्याचा उत्सव. दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. स्थळ जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माऊली नगर वस्ती, जातवा केंद्र, आळंद, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आजचा दिवस या शाळेसाठी केवळ एक कार्यक्रम नव्हता, तर शिकण्याचा, अनुभवाचा आणि आनंदाचा उत्सव होता. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माऊली नगर वस्ती येथे आयोजित केलेला हा आनंद मेळावा खऱ्या अर्थाने विद्यार्थी, पालक, गावकरी आणि शिक्षकांचा सुरेख संगम ठरला. आज ही शाळा केवळ शिक्षण देणारी संस्था नव्हती, तर ती बनली होती आनंदनगरी, ज्ञानाचा बाजार आणि अनुभवातून शिकण्याची कार्यशाळा. या आनंदनगरीत प्रवेश करताच विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा उत्साह, डोळ्यांतली चमक आणि आत्मविश्वास सहजच दिसून येत होता. आज विद्यार्थी फक्त शिकणारे नव्हते, तर ते होते व्यापारी, हिशोब करणारे, निर्णय घेणारे आणि स्वतःच्या मेहनतीचे मूल्य ओळखणारे. या आनंद मेळाव्याचा केंद्रबिंदू होता नफा तोटा हा संकल्पना आधारित बाजार. विद्यार्थ्यांनी स्वतः बनवलेली उत्पादने, स्वतः ठरवलेले दर, ग्राहकांशी संवाद आणि दिवसाअखेरीस नफा तोट्याचा हिशोब, हे सगळं त्यांनी पुस्तकातून नाही, तर अनुभवातून शिकले. हा बाजार म्हणजे केवळ व्यवहार नव्हता, तो होता जीवन कौशल्यांचा धडा. पालक जेव्हा या आनंदनगरीत आले, तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर अभिमान स्पष्ट दिसत होता. आपलं मूल एवढ्या आत्मविश्वासाने बोलतंय, हिशोब करतंय, स्वतःचं काम स्वतः सांभाळतंय, हे पाहून पालकांचा उत्साह द्विगुणित झाला. आज पालक केवळ प्रेक्षक नव्हते, तर ते होते ग्राहक, मार्गदर्शक आणि आपल्या मुलांचे सर्वात मोठे प्रेरणास्थान. गावकऱ्यांचा सहभागही तितकाच महत्त्वाचा ठरला. गावकरी मोठ्या उत्साहाने आनंदनगरीत फिरत होते, विद्यार्थ्यांशी संवाद साधत होते, त्यांना प्रोत्साहन देत होते. हा मेळावा म्हणजे शाळा आणि समाज यांच्यातील नातं अधिक दृढ करणारा पूल होता. या संपूर्ण उपक्रमामागे शिक्षकांची मेहनत, त्यांची धावपळ आणि विद्यार्थ्यांप्रती असलेली निष्ठा स्पष्ट दिसून येत होती. संकल्पनेपासून नियोजनापर्यंत, तयारीपासून अंमलबजावणीपर्यंत प्रत्येक टप्प्यावर शिक्षकांनी आपलं सर्वस्व दिलं. आज शिक्षक केवळ शिकवणारे नव्हते, तर ते होते मार्गदर्शक, संयोजक आणि विद्यार्थ्यांच्या यशामागची खरी ताकद. या आनंद मेळाव्याचा खरा आनंद विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर उमटलेला दिसत होता. स्वतः कमावलेला नफा, स्वतः केलेला हिशोब आणि लोकांकडून मिळालेली दाद, हे सगळं त्यांच्या आयुष्यातील अविस्मरणीय अनुभव ठरला.
हा आनंद मेळावा म्हणजे शिक्षणाला जीवनाशी जोडणारा उपक्रम, शिकण्याला आनंद देणारा अनुभव आणि शाळा, पालक, गावकरी आणि शिक्षक यांचा सुरेख संगम होता. अशा उपक्रमांमुळेच शाळा बनते संस्कारांची गंगा, विद्यार्थी बनतात आत्मनिर्भर नागरिक आणि समाज घडतो शिक्षणातून सक्षम. शेवटी एवढंच म्हणावंसं वाटतं की ही आनंदनगरी फक्त एका दिवसापुरती नव्हती, तर ती प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनात कायमस्वरूपी घर करून गेली. सर्व विद्यार्थी, पालक, गावकरी आणि शिक्षकांचे मनपूर्वक अभिनंदन. अशाच उपक्रमांमधून उज्ज्वल भविष्य घडो हीच सदिच्छा.
आजच्या या आनंद मेळाव्याच्या निमित्ताने आमच्या लाडक्या विद्यार्थ्यांना मनापासून एकच संदेश द्यायचा आहे. तुमचं भविष्य उज्ज्वल आहे, फक्त तुमच्या मेहनतीवर विश्वास ठेवा. आज या आनंद नगरीत तुम्ही जे शिकलात तो केवळ एक दिवसाचा अनुभव नव्हता, तर तो तुमच्या पुढील आयुष्याचा पाया आहे. नफा-तोटा शिकताना तुम्ही हिशोब शिकलात, व्यवहार करताना संवाद शिकलात आणि स्वतःच्या कामावर उभं राहताना आत्मविश्वास शिकलात. हीच कौशल्ये तुम्हाला उद्या मोठ्या आयुष्यात पुढे घेऊन जाणार आहेत. आमची मनापासून इच्छा आहे की तुम्ही पुढील आयुष्यात असंच उत्तम यश मिळवत राहा, असंच उत्तरोत्तर प्रगती करत राहा आणि जिथे जाल तिथे तुमच्या शाळेचं नाव अभिमानाने उज्ज्वल करा. यशाच्या वाटेवर चालताना माणुसकी, प्रामाणिकपणा आणि कष्ट ही मूल्य कधीही विसरू नका. आज तुमच्या चेहऱ्यावर दिसणारा आनंद उद्या तुमच्या यशामध्येही दिसावा, हीच आमची प्रामाणिक सदिच्छा आहे. तुमच्या प्रत्येक स्वप्नाला बळ मिळो, प्रत्येक प्रयत्नाला यश लाभो आणि तुमचं भविष्य तेजस्वी होवो. सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा. असंच शिकत रहा, पुढे जात रहा आणि प्रगती करत रहा.